हॅलो नमस्कार. तर आता एकच दिवस उरला आहे गणपतीसाठी. नंतरची तर घाई गडबड खूप असणार आहे. आपल्याला गोड खायची इच्छा झाली आहे, काय खायचं? पुरणपोळी तर लवकर तयार होत नाही, गुलाबजामुनचं पॉकेट घरात नाही, श्रीखंड आणावं लागेल, हे असे कारणं असतात. तर चला मग मी मस्त तुम्हाला अशा तिळाच्या पोळ्या बनवून दाखवणार आहे अगदी छोट्या व्हिडिओद्वारे. तर तीळ मी खरपूस भाजून घेतले. असं मोठा व्हिडिओ होईल म्हणून भाजून वगैरे घेतानाचा व्हिडिओ काढलाच नाही, कारण मी ठरवून असं व्हिडिओ काही करत नाही. चला आलं मनात म्हणतात ना, आलं देवाजीच्या मनात येतं कुणाचे चाले ना, तसं माझी गत आहे. तर आलं माझ्या मनात का मी करते. तर बघा खरपूस तीळ भाजून घेतले. गावचे तीळ होते, थोडे काळसटच आहेत, एकदम पांढरे शुभ्र नाही. तर गूळ नाही म्हणून थांबायचं नाही, घरात कुठलं साहित्य म्हणून थांबायचं नाही, इच्छा झाली ना तर करायचंच. तर मग साखर वाटून घेतली, त्याच्यात 2 इलायची घातली स्वादासाठी, आणि 4-5 एवढ्याच होतील एवढ्या बेताने मस्त असे गोळे करून घेतले. आणि गव्हाचं पीठ थोडंसं चमचाभर तेल आणि मीठ घालून मळून घेतलं नरम. तर आता जशी आपण पुरणपोळीचा उंडा भरतो त्याच प्रकारे भरायचा आहे आणि कडेपर्यंत सारण जाईपर्यंत छान अशी पातळ मस्त लाटून घ्यायची. कारण एका हात मी एकटीच बनवत आहे व्हिडिओ, दुसरं कोणी नव्हतं. कारण कमेंट येतात कधी कधी कमेंट्स की उंडा भरलाच नाही तर मग पोळी कशी झाली किंवा सारण आत नाहीच तर कसं दिसतं. पण खरंच कोणीच नव्हतं मदतीला. तर मला असं वाटलं की तिळाची पोळीसुद्धा आपण दाखवावी. तर दाखवायला म्हणजे व्हिडिओ करायला कोणीच नव्हतं. तर बघा छान अशा 5 पोळ्या केल्या तिळाच्या आणि टोपलीमध्ये सगळं जरा पसरवलं, कारण ते गिळगिळीत होतात म्हणून. आणि त्यासोबत केला आहे भात, दुपारच्या 2 चपात्या होत्या, थोडे टोमॅटोची रस्सा भाजी बनवली आणि दूध, गरमागरम तूप, त्यासोबत आमटी. हे असं छान मस्त गोड खायची इच्छा झाली तर मग खा. आता उद्या तर हरतालिकेचा उपवास असणार आहे, काय जेवण बनणार आहे बघूया. तर व्हिडिओ कसा वाटला? धन्यवाद.